ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये नगरसेवक पदासाठी 110 तर नगराध्यक्ष पदासाठी 9 उमेदवारी अर्ज दाखल. आज सोमवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी नगरसेवक पदासाठी 32 तर नगराध्यक्ष पदासाठी 4 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत.
शिरोळ नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीकरता अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी इच्छुक उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी योगिता कांबळे, संगीता माने यांनी शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनेलमधून तर प्रियांका काळे यांनी करुणा कांबळे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आज प्रभाग क्रमांक 1 ब मधून जोशना यादव, प्रभाग क्रमांक 7 ब मधून प्रदीप भोसले, प्रभाग क्रमांक 9 ब मधून शिवाजीराव माने देशमुख, प्रभाग क्रमांक 5 ब मधून अमरसिंह शिंदे, प्रभाग क्रमांक 7 ब मधून दिग्विजय माने, प्रभाग क्रमांक 1 अ मधून राहुल यादव, प्रभाग क्रमांक 1 ब मधून विदुरा यादव आदी 32 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. तर आज अखेर नगरसेवक पदाच्या 20 जागेसाठी 110 तर नगराध्यक्ष पदाच्या एका जागेसाठी 9 अर्ज दाखल झाले आहेत. उद्या मंगळवारी उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. कायदे पंडितांची उद्या परीक्षा होणार आहे. नगराध्यक्ष पदासह सदस्य पदांचे अर्ज बाद करण्यासाठी फिल्डिंग टाईट झालेली आहे. छाननीचं पहिलं युद्ध कोण जिंकतं याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 8मधून शिवशाहू विकास आघाडीकडून दीपक कृष्णराव भाट निवडणूक लढवित आहे. ही लोकांच्या आग्रहास्तव निवडणूक आहे आणि लोकांनीच उभा केलेला उमेदवार आणि जनतेच्या विकासासाठी ही निवडणूक लढवित आहे.